मराठी भाषेला अभिजात दर्जा हा काँग्रेस सरकारने 2013 सालीच दिलेला आहे, मात्र त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. भारतीय जनता पार्टीने 10 वर्षे ही फाईल दाबून ठेवली, त्यामुळे याचं श्रेय हे काँग्रेस पक्षालाच आहे. तसेच महाविकास आघाडीमधील काही जागांमध्ये मतभेद असले तरी ते येणाऱ्या काळामध्ये संपवले जातील. तसेच छत्रपती संभाजी महाराज, बच्चू कडू, मनोज जरांगे यांच्याबरोबर चर्चा सुरू असल्याचंही पृथ्वीराज चव्हाण यांनी Lokvrutta News संपादक सुजित आंबेकर यांच्याशी केलेल्या विशेष बातचीतीमध्ये सांगितले आहे.
राज्यात विधानसभेची तयारी जोरात चालू आहे. काहीच दिवसात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. काँग्रेसच्या बैठका, उमेदवारीचं फायनलायझेशन मोठ्या प्रमाणावर चालू आहेत. आज स्वतः माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण हे मुलाखती घेत आहेत. अनेक काँग्रेसचे उमेदवार इच्छुक आहेत, आपल्या समवेत आहेत. बाबा, काय सांगाल, एकंदर मुलाखती आपल्या चालू आहेत, काँग्रेसकडे ओघ कसा चालू आहे आता नेमका?
असं आहे की महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये काही निरीक्षक पाठवलेले आहेत आणि त्यांना ज्या ज्या उमेदवारांनी पक्षाकडे अर्ज केलेले आहेत त्यांच्याशी त्या चर्चा करणार आहेत. आपल्या सांगली सातारा जिल्ह्याकरता प्रणितीताई शिंदे खासदार आलेले आहेत. त्या ज्या ज्या उमेदवारांनी अर्ज केले त्यांच्याशी त्या भेटणार आहेत.
महाविकास आघाडीच्या राज्यात मॅरेथॉन बैठका चालू आहेत. काही जागेंवरती तिढा आहे असं बोललं जातं, एकमत होत नाहीये, त्या बाबतीत नेमकं काय आहे?
नाही, असं एकमत होत नाही असं नाही आहे.
बर,
मॅरेथॉन बैठका चालू आहे ते बरोबर आहे. 48 जागा करताना कसं कसं झालं तुम्हाला माहिती आहे. आता तर 288 जागा करायच्या आहेत.
बरोबर आहे.
पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 155 जागामध्ये पहिला क्लेम राहील तो निवडून आलेला पक्ष आहे त्याचा, आणि त्यानंतर मग पुढं चर्चा चालेल.
पंतप्रधान मोदींनी काल एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा, म्हणजे मराठी अस्मितेसाठी फार महत्त्वाचा मानला जातो. मराठी भाषेला जो अभिजात दर्जा दिला त्यामुळं एक मतांचं राजकारण चालू झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी म्हणते की आता मराठी माणसासाठी भारतीय जनता पार्टी फार मोठ्या प्रमाणात पुढे आलेली आहे. हा महत्त्वाचा मुद्दा इलेक्शनमध्ये राहील.
हे इतकं ढोंग आहे की जसं लाडकी बहिणीचा ढोंग आहे.
बर, अच्छा,
10 वर्ष तुम्ही महागाई वाढवली, लाडक्या बहिणीवर अत्याचार झाले होत आहेत सगळे, आणि तुम्ही 10 वर्ष काही केलं नाही. लोकसभेला पराभव झाल्यावर तुम्हाला आता आठवलं की लाडकी बहीण महत्त्वाची आहे. तसंही क्लासिकल लँग्वेज किंवा अभिजात भाषेचा विषय हा 2004मध्ये मनमोहन सिंग सरकारने तिथे त्यामध्ये पहिली स्टेप घेतली. तिथं मी त्यावेळेला पंतप्रधान कार्यालयामध्ये होतो, मला माहिती आहे प्रक्रिया.
बरोबर आहे,
आणि अभिजात भाषा म्हणजे काय, त्याला काय निकष असावे ते सगळं ठरवलं.
आणि त्यातून मग पहिलं आम्ही तामिळ भाषेला मान्यता दिली, नंतर आणखी 5 भाषांना मान्यता दिली.
बरोबर.
2004 ते 11पर्यंत काही झालं नाही महाराष्ट्रात.
बरोबर.
मी मुख्यमंत्री म्हणून आल्यानंतर मला तो विषय माहिती होता, म्हणून मी आल्याबरोबर काही दिवसानंतर डॉक्टर रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली 13-14 सदस्यांची समिती नेमली आणि त्यांना सांगितलं तुम्ही अभ्यास करून एक केंद्राकडे अहवाल पाठवा की का मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला पाहिजे.
बर. अच्छा.
त्यामध्ये काही निकष आहेत की 1,500 ते 2,000 वर्ष जुनी भाषा असावी वगैरे.
बरोबर.
तर ते सगळं करत असताना ती समितीने रिपोर्ट दिला वर्षभरानंतर. तो मराठीत होता, त्याचा मी इंग्लिशमध्ये भाषांतर करून घेतलं आणि तो सांस्कृतिक कार्य मंत्रालयाकडे 2013ला मी सादर केला.
अच्छा.
2013ला मी स्वतः सादर केला, मी केला, कारण आम्हीच कमिटी केली होती.
बर. आपण स्वतः हजर घ्या. हा, ही फार महत्वाची गोष्ट आहे.
आता 2013 ते 24पर्यंत काय झालं, 13 म्हणजे 14 झालं भाषांतर करायला वगैरे.
बरोबर. बरोबर आहे.
तर आमचं सरकार गेल्यानंतर 2024पर्यंत काय झालं हे देवेंद्र फडणवीसांना मी विचारलं पाहिजे.
बर.
तुम्हाला बरोबर लोकसभेच्या निवडणुकीच्या पराभवानंतर आणि विधानसभेला तुम्हाला सगळं आठवतं काय, तरी पण मिळालंय, चांगली स्वागतार्ह गोष्ट आहे.
बरोबर. बर बाबा, हा.
मुद्दाम जाणून बुजून 10 वर्ष ही गोष्ट लांबवली मोदी सरकारनं, कारण अर्ज आल्याबरोबर साहित्य अकादमीकडे पाठवलं जातं.
अच्छा.
साहित्य अकादमीने हिरवा कंदील दिला 2014 साली.
म्हणजे 10 वर्षात त्यांनी टाळलं मराठी भाषा.
10 वर्षात त्यांनी काही केलं नाही याचा आरोप आहे आमचा.
बरं बाबा, शेवटचा प्रश्न आहे. महाविकास आघाडीचा स्ट्राईक रेट लोकसभेमध्ये अत्यंत चांगला होता, 30च्या आसपास जागा आपल्याला मिळाल्या. विधानसभेमध्ये आता एक मोठं आव्हान आपल्यासमोर उभं राहिलेलं जे आम्हाला दिसतंय, त्याच्यामध्ये एक दुसरी गोष्ट, तुमच्यासमोर सर्वात महत्त्वाचं आव्हान आहे मराठा समाजाचे मनोज जरांगे, त्याच्याबरोबर छत्रपती संभाजी महाराज, बच्चू कडू यांनी एक आघाडी तयार केलेली आहे. तिसरी गोष्ट वंचित आघाडी आहे. ह्या सगळ्यामुळं जी महाविकास आघाडीची मतं आहेत ती फुटणार आहेत आणि याचा इनडायरेक्ट फटका बसू शकतो. तर याला तुम्ही टॅकल कसं करणार आहात?
हे पण असं आहे की भाजपचा लोकसभेला दारुण पराभव झालेला आहे आणि त्याचा त्यांच्या रणनीतीचा भाग म्हणून त्यांनी तिसरी आघाडी सुरू करून भाजपच्या विरोधी मताचं विभाजन करायचा प्रयत्न चालला आहे.
बरोबर.
मग त्यामुळं मग फर्स्ट पास the post नियमाप्रमाणे ज्याला जास्त मतं पडतो तो येतो, त्यामुळं काही आपल्या जागा येतील असा त्यांचा अंदाज आहे.
बरोबर.
पण आता ठीक आहे, आम्ही लोकांना अपील करणार की मताचं विभाजन टाळा. जर आपल्याला भाजपचा पराभव करायचा असेल तर एकास एक करायचा प्रयत्न.
काही चर्चा छत्रपती संभाजी महाराजांबरोबर, जरांगेंबरोबर किंवा वंचित आघाडीबरोबर काही आपण आपल्या माध्यमातून
मी काय ते आमच्या वरच्या पातळीवर चाललेली आहे,
पण चर्चा चालू आहे असं म्हणू शकू आपण काय?
चालेल असं आहे, मी त्या चर्चेमध्ये नाही आहे, त्यामुळे ती चालू असेल असं मला माहिती आहे.
बर बर. शेवटचा प्रश्न, महाराष्ट्राला काय सांगाल आपण येणाऱ्या काळात?
पण महाराष्ट्रामध्ये नवरात्री उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्याबद्दलही सर्व जनतेचं अभिनंदन करतो.
त्याचबरोबर ज्याप्रमाणे लोकसभेला महाराष्ट्राच्या जनतेने निकाल दिला, निर्णायक निकाल दिला, तसा निकाल विधानसभेला मिळेल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्रातली जनता या भ्रष्ट सरकारला कंटाळलेली आहे. महाराष्ट्राची 10 वर्ष वाया गेलेली आहेत. औद्योगिकरण होत नाही आहे, बेरोजगारीचा प्रश्न भेडसावतोय, शेतकरी सर्वात जास्त शेतकरी महाराष्ट्रात आत्महत्या करतायत आणि त्यामुळे सरकार लोक ठेवणार नाहीत, लोक पुन्हा निवडणूक हातात घेतील आणि या सरकारची हकालपट्टी करतील, मला खात्री विश्वास आहे.
तर हे होते राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण, ज्यांनी स्पष्ट सांगितलं की ज्या पद्धतीने लोकसभेला जनतेने मॅन्डेट दिलेलं तेच मॅन्डेट विधानसभेला मिळेल अशी त्यांची खात्री आहे. सुजित आंबेकर, सातारा.